आज आपण जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशन, डॉक्टर प्रशांत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत त्यांच्या मदतीने साडी वॉकेथॉन अरेंज केला होता from Maxi Ground to Rani Lakshmibai उद्यान. याचा हेतू हे होता की साडीच्या बाबतीतली जनजागृती नवीन पिढीमध्ये व्हावं आणि साडी जी एक खूप महत्त्वाची भारतीय वेशभूषा आहे त्याच्या बाबतीत पर्टिक्युलरली जी यंग पिढी आहे त्यांना एक आवड निर्माण व्हावं. I think खूप चांगला कार्यक्रम झाला. यामध्ये प्रामुख्याने आपण कॅन्सर प्रिव्हेन्शनच्या अनुषंगाने काही उपक्रम घेतले होते. त्यामध्ये डॉक्टर घाणेकर आणि यांचे टीम, डॉक्टर अंजुम यांचे टीमने खूप चांगला मार्गदर्शन सगळ्यांना केला आणि I think हा एक खूप चांगला स्टेप आहे towards better health and fitness of women. या पार्कच्या माध्यमातून आपण ऑलरेडी त्यांच्याशी वारंवार लाईफस्टाईल सुधारण्याच्या अनुषंगाने काही कारवाई, काही ॲक्टिव्हिटीज इथे घेतो आहे आणि निश्चितपणे महिलांचा आयुष्य, आरोग्य हे सुधारण्यासाठी या ॲक्टिव्हिटीचा खूप चांगला सहभाग राहील.
आज जागतिक एक मिनिट. आज जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र रेडिओलॉजी राज्य संघटना यांनी महाराष्ट्रभर साडी वॉकेथॉन हा कन्सेप्ट राबवला. कल्याणमध्ये पण असोसिएशन ऑफ रेडिओलॉजी झोन कल्याणने हा उपक्रम आज कल्याणमध्ये राबवला. आज आपण या माध्यमातून मॅक्सी ग्राउंड ते राणी लक्ष्मीबाई उद्यान इथपर्यंत एक साडी वॉकेथॉन ठेवलं आणि त्याच्यानंतर राणी लक्ष्मीबाई उद्यानमध्ये समारोप केलं. तिथे आपण डॉक्टर अंजुम सय्यद आणि डॉक्टर घाणेकर यांच्यामार्फत स्त्रियांना कॅन्सर रिलेटेड अवेअरनेस बऱ्याच गोष्टी आपण त्यांना सांगितल्या. या कार्यक्रमाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम उपस्थित राहिला आणि त्यांनी स्त्री वर्गाला योग्य मार्गदर्शन केलं. आज या वॉकेथॉनच्या निमित्ताने स्त्रियांमध्ये फिटनेस, साडीविषयी आवड आणि या वॉकेथॉनमध्ये आपण ज्ञान मंदिर विद्यालय कल्याणमधल्या तिथले 160 मुलांना आपण एज्युकेशनल किट देणार आहोत. तर हा पण उपक्रम आपण या माध्यमातून राबवलेला आहे. तर मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या कल्याणमध्ये सर्व स्त्रियांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
खूप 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 छान, खूप मजा आली. Thank you Deshpande travel.
Deshpande tour एक नंबर.
Deshpande.